बघा, गावामध्ये राहून काही उपयोग होणार नाही. सगळ्यांनी लढा देणं हे आपलं कर्तव्य आहे.
आणि राहिलं साहिलं घरचे मराठी चोवीस पर्यंत सगळे हजर व्हा. मुंबई ब्लॉक करायची आणि छगण्याचं घर जाळायचं.
बघा, गावामध्ये राहून काही उपयोग होणार नाही. सगळ्यांनी लढा देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या लेकराबाळासाठी आपण काम करणं योग्य आहे. आपली नीती चांगली ठेवणं आपलं योग्य आहे. आपण जर आपली नीती चांगली ठेवली तर सगळ्याचं सहकार्य सगळ्याला चांगलं होतं. सगळ्याचं आपला घर, संसार, देश, महाराष्ट्र, भारत देशसुद्धा आपला चांगला होऊ शकतो. आपण फक्त चांगलं वागायला पाहिजे.
आणि राहिलं साहिलं घरचे मराठी चोवीस पर्यंत सगळे हजर व्हा. मुंबई ब्लॉक करायची आणि छगण्याचं घर जाळायचं. आम्ही ज्या वाटाने निघलो त्या ठेप्याला पुष्कळ सोय होऊन बसलेली आणि आम्ही आमच्या आरक्षणासाठी ह्या छगण्यानी आपला प्रस्ताव मान्य केला नाही, याच्यासाठी आम्ही गाऱ्यागुऱ्याचे प्रवास करीत चाललोत आहेत. तरी पण सरकारने आपला विचार घ्यावा आणि ज्याची त्याला आरक्षण द्यावा.
हे आहे मराठ्यांचं भगवं वादळ जे मुंबईच्या दिशेला निघाले. एक अथांग मोठा समुद्र मुंबईच्या समुद्राला मिळण्यासाठी जात आहे आणि हे सरकारला प्रचंड महागात पडणार आहे. गावात असणाऱ्या मराठ्यांनी तिकडची परिस्थिती राखा आणि या वारीत असणाऱ्या मराठ्यांनी इकडची परिस्थिती राखा, अशा पद्धतीनं हे सगळं नियोजन चालू आहे. अगदी प्रत्येक बेत नियोजनाचा. गावातनं मोजकी लोकं या वारीला आली असली तरीसुद्धा बाकीच्या लोकांनी सुद्धा लवकरात लवकर या मराठ्यांच्या मुंबई वारीत सहभागी व्हावं अशा पद्धतीनं भावना काही मराठा आंदोलकांनी व्यक्त केल्यात. भेटल ती गाडी, ट्रक आहे, छोटा हत्ती आहे, बोलेरो पिकअप आहे, अशा वेगवेगळ्या गाड्यांच्या माध्यमातनं गावागावातनं, खेड्यापाड्यातनं, वाडी वस्तीवरनं आलेला हा मराठा समाज. कारण एकच की मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र सरसकट मिळालं पाहिजे. Manoj jarange patil यांनी केलेल्या या मागणीला सरकार अजून सकारात्मक दिसत नाही आणि सरकारला पहिल्यांदा चाळीस दिवसाचा वेळ दिला, त्यानंतर दोन महिन्याचा वेळ दिला, पण तरीसुद्धा सरकार मराठ्यांच्या बाबतीत सकारात्मक होताना पाहायला मिळत नाही. आणि मग सरती शेवटी ठरल्याप्रमाणे मराठा समाज मुंबईच्या दिशेनं जातो आहे. आझाद मैदानावर जाऊन त्या ठिकाणी उपोषणाला बसण्याच्या तयारीत हा मराठा समाज आहे. कोटीच्या संख्येनं मराठा समाज मुंबईच्या दिशेनं जातोय आणि प्रचंड मोठं तुफान आल्यासारखं ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पण हे काही असलं किती असलं तरी एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज मुंबईत गेल्याच्या नंतर सरकारला ते कधीच परवडणार नाही आणि म्हणूनच सरकारनं लवकरात लवकर या सगळ्या मुद्द्यांवरती तोडगा काढणं गरजेचं आहे.